सांगली जिल्ह्यातील शिराळा शहरातील भटक्या व पिसाळलेल्या कुत्र्यांमुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला. मोकाट कुत्र्यांनी गेले 8-10 दिवस शहरात धुमाकूळ घातलाय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याबाबत त्रस्त नागरिकांनी पशुवैद्यकीय अधिकारी तथा नगरपंचायतीला वारंवार कळवलंय. मात्र नगरपंचायतीनं याबाबत कोणतीच कारवाई केलेली दिसून येत नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांनी एकत्रित येऊन शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पावलं उचलण्याची मागणी केली. मागणी मान्य न झाल्यास नगरपंचायत इमारतीमध्ये जिवंत कुत्री सोडत आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. तर नगरपंचायत प्रशासनाला प्राथमिक स्वरूपात कुत्र्यांचा टेडी भेट देऊन मागण्यांच्या पूर्ततेची कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
आज शिराळा शहरामध्ये अनेक माणसांवरती, वयोवृद्ध महिलांवरती, अनेक वृद्धांवरती कुत्र्यांनी जीवघेणी हल्ला केलेला आहे. हा हल्ला ह्या आठवड्यामध्ये खूप वाढलेला आहे. ह्या शिराळा शहरामध्ये 400-500 कुत्री सांगलीवरून, मिरजेवरून आणून आमच्या परिसरामध्ये सोडली गेलेली आहे. त्यामुळे कुत्र्यांच्या संख्येमध्ये इथं मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आज प्राथमिक स्वरूपात आमचे सगळे सहकारी व आम्ही सगळ्यांनी मिळून आज प्राथमिक स्वरूपात ढोल ताशा व प्राथमिक ही असली कुत्री घेऊन आम्ही नगरपंचायतीवर इशारा दिलेला आहे व येणाऱ्या काळात नगरपंचायतीनं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की त्यांचा बंदोबस्त करू. जर अन्यथा तो बंदोबस्त केला नाही तर आम्ही इथली गावातली सगळी जी मोकाट कुत्री सुटलेली आहेत ती सगळी कुत्री घेऊन नगरपंचायतीमध्ये आम्ही सोडणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.